रामकृष्ण हरी. आज खूप ऊन पडलं आहे. यूट्यूब फॅमिली, काळजी घ्या सगळेजण. कोणी बाहेर असेल, कोणी शेतात असेल, कोणी जॉबला जात असेल. खूप खूप म्हणजे खूप ऊन पडलं आहे. इतकं ऊन पडलं आहे, मी त्या तिथपर्यंत गेले तर जसं काही तव आली ती मला. खूप म्हणजे खूप ऊन पडलं. 11 वाजताच इतकं ऊन पडलं आहे. घ्या काळजी उष्णतेची. आम्ही पण घेतो, तुम्ही पण घ्या. कशी काय यूट्यूब फॅमिली? काही मला व्हिडिओ काढायला जमलं नाही. 2-3 दिवसापासून घरातले कामं चालू होते उन्हाळी वाळवण्याचे, त्याच्यामुळं थोडंसं शॉर्ट शॉर्टच टाकत राहिले व्हिडिओ. तर म्हटलं आता आज बनवा व्हिडिओ, लय कमेंट येऊ राहिल्या व्हिडिओच्या, तर बनवा म्हटलं आज थोडासा. तर असं व्हिडिओ बनवते मी का सासू सुनाच्या वर व्हिडिओ टाकले ते मी. तर म्हणजे दुसऱ्याचे अनुभव न सांगताना आपल्या घरातलेच अनुभव प्रत्येकाला येते ना. प्रत्येकाला सुना आहे, लेकी आहे, बाळी आहे, तर घरातलेच अनुभव आपल्याला येईल राहते, त्याच्यावरच आपण टाकतो व्हिडिओ. आपण काय कोणाचे घरी पाहायला जातो, कोणाचं काय चालू आहे, कोणाचं काय चालू आहे पाहायला थोडीच जातो आपण, किंवा आपल्याला काय माहिती. प्रत्येकाच्या घरी तोच राहतच, सुई मागं दोरा, चुली मागं भानुशी प्रत्येकाच्या घरी असते. होतं आहे जातं आहे. तर पण मग आपण आपले स्वतःचेच अनुभव काढतो ना, आपल्या स्वतःला घडतं तेच सांगतो ना. तर मग मी असेच सासू सुनाचे व्हिडिओ टाकले ते. तर काय करणार आहे हो, आताचे सुना वागातेच तशा, तर काय करणार आहे सांगा तुम्ही मला. किती का आपण त्यांना सांभाळायचं सांगा आता. आपण म्हणजे असं झालेलं आहे आता, त्या झाल्या सासाना, आपण झालं सुना. आपण त्यांच्या पुढं पुढं करायचं, आपण राहिलेलं काम करून घ्यायचं. त्यांना लेकरांची सुद्धा तस्ती निघत नाही. लेकरं थोडेसे रडायला गागायला लागले का लेकरांना मारते हाणते, तेव्हा काय करावं सांगा. मग आपल्याला काय एवढी ताकद आली का आपण नुसतं त्यांच्या पुढं पळायचं, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीला पळायचं. बाकीचे कामं तर जाऊ द्यावं, पण स्वतःच्या लेकरांची सुद्धा त्यांच्याच्यानं तस्ती निघत नाही. बघा बरं मग कसं वागायचं सासाने सांगा मला. आपल्या पोरांच्या वेळेस काही सांभाळायला होतं का कोणी? लेकरं कुणी करडायचे, कुणीकडे गागायचे, कुठून पाणी आणायचं डोक्यावर आणि कुठून काय करायचं. आता त्यांना तर ते सांगायची गरजच नाही. ते म्हणते आम्हाला काय पहिलं काही सांगू नका तुम्ही, आणि आमच्याच्याने होणार पण नाही आणि आपणही सांगते नाही बा. पण आपल्या पोरांचा विषय बा, आपल्या पोरं सांभाळायला होतं का कोणी इथून मागं? नव्हतं. किती पोरांची वणवण, वेळेवर त्यांना खायला नाही प्यायला नाही. तसं आताच्या पोरांना सगळं आहे, सगळं भेटतं आहे, पण पोरांची तस्ती काढायला पोरांच्या आया नाही म्हणते. तेव्हा काय करणार आहे आपण तरी.
तेव्हा सुनांचे काय घराणे नाही करावं सांगा मला. मला तर वाटतं म्हणजे असे व्हिडिओ टाकल्याने तरी सुना सुधारतील बा थोड्याशा, तरी म्हणतील बा नाही गाड्या आपण असं वागायला नाही पाहिजे, नाही गाड्या आपण चुकीचं वागतो आहे, जिडंच वागायचं तिकडं चांगलंच वागायला पाहिजे. आणि असं प्रत्येकाकडून होती थोडीफार चूक, आपण ते पण नाही म्हणते, थोडीफार चूक होती बी, सासू कोणाही होती सुना कोणाही होती. पण आताच्या युगात असं निघालं आहे ना का सासूनी सून व्हायचं आहे आणि सुनाने सासू व्हायचं आहे. आता पहिले कसे म्हणायचे, 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनाचे, जाते सासरवास निघून जातो, चांगले दिवस येत्या. तसं आता नाही, आता आहे ना सासूनीच सुनाचा वास तयार करायचा, सुनाने सासू व्हायचं आणि सासूने सून व्हायचं. आता असं जमाना आला आहे आता. बघा सांभाळून राहा बायांनो तुम्ही पण सगळे यूट्यूब फॅमिली, कारण सुना वागवायचे म्हटलं म्हणजे ना सून नाही म्हणायचं तिला, तिला ती आपली सासू म्हणायचं आणि आपण तिची सून म्हणायचं आणि गुपचित का तिच्या हाताखाली काम करत राहायचं, तर ती आपल्या मुलाचा संसार पुरा करू शकते, नाहीतर काय खरं नाही. असं हे प्रत्येक घरामध्ये. त्याच्यामुळं बघा करत राहा प्रयत्न. असं आहे सुनांचं काही सोपं नाही राहिलं, सुना सांभाळणंही सोपं नाही राहिलं, सुना वागवणंही सोपं नाही राहिलं, आणि सुनांच्या हाताखाली लय करावं लागतं, लय अवघड झालं, अवघड झालेलं आहे सगळ्या काही गोष्टी. असं आहे, कोणतीच गोष्ट सोपी नाही राहिली. किती काम करणार आहे हो माणूस, करून करून किती ताकद राहते माणसाची. आता घरातले उन्हाळे वाळवण चालू आहे ना, तर खूप म्हणजे खूप असं आज तर असं उन्हात डोकं जीव नाही ओरायला बाहेर निघायला, तरी पण सकाळचं उठलं तसं बाहेर वाळत घाल, हे वाळत घाल, ते वाळत घाल. आता ते परत गोळा करून घरात घेणंच आहे आपल्याला, ऊन लागू बाई ताण लागू, काय करणार आहे. तर असं आहे सुनायचं म्हटलं म्हणजे सुनायचं लयच अवघड खेळ झाला बाई हो, अवघड आहे. फक्त आपल्या मुलांचा संसार व्हावा म्हणून आपण सगळं समजून घ्यायचं, सगळं सहन करायचं, तिकडं कोणी काहीही करो, मुलाच्या संसारासाठी सगळं सहन करायचं, सगळं ती जे सांगेल ते काम करायचं, ती जी तिच्या मनाला वाटलं तसं ती काम करेल, म्हणून मनाला वाटलं तेव्हा उठल सकाळी, मनाला वाटलं तेव्हा दुपारी झोपून घेईल, काही म्हणायचं नाही बोलायचं नाही. आपण फक्त आपल्याला होईल तेवढं काम करीत राहायचं. आणि आपल्याला तर पावत नाही, ते तर करावंच लागत. आपल्याला थोडी झोप येते का हो, नाही येत झोप. ते असं वाटतं दिवस कधी उगेल आणि काम कधी होईल. खूप म्हणजे खूप असं टेन्शन येऊन जातं त्या कामाचं. तर असा आहे व्हिडिओ, बघा कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण मी 2-3 दिवसापासून इतकी थकून गेली घरातल्या कामाने.
मी ते उन्हाळी वाळवण पहिले मी स्वतः करून विकायची. तर आता मला उन्हाळी वाळवण घरातले नाहीच म्हणते करायला. ते म्हणतात तुला मदतीला कोणी नाही तर तू कशाला जीव काढती, कशाला मरती एकटी उन्हात तान्हाची. उन्हाळी वाळवण करणं काही सोपं आहे का? त्याच्यासाठी पहाटे उठावं लागतं. ते व्यवस्थित झालं पाहिजे, व्यवस्थित वाळवलं गेलं पाहिजे, व्यवस्थित त्याला चार वेळा पाणी बदललं पाहिजे, धुतलं पाहिजे, तेव्हा ते स्वच्छता राहते, तेव्हा ते चांगलं राहतं. तुझ्याच्याने एकटीच्याने एवढं होणार नाही, तू करू नको, काही टेन्शन घेऊ नको, आहे तेवढं खान गुपचित राहा, जाऊ मरो. घरचे पण म्हणता बा तू एकटी कवर जीव काढणार आहे, तू एकटी कवर करणार आहे, काहीच करू नको. मला म्हणते ते बसते तसं तू पण बसून खाय, काहीच नाही करायचं, काम नाही करायचं, धंदा नाही. पोरांना सांभाळायचं, होईल तेवढं करीत राहायचं हळूहळू. अजिबात कामाचं टेन्शन नाही घ्यायचं कोणत्याच. तर असं आहे म्हणून मी आता काही उन्हाळी वाळवण पण करणार नाही आहे. आणि मी सांगितलं होतं बा मी उन्हाळी वाळवण करते करते, सगळ्यांना माहिती होतं आणि करते बी. असं माझं मागच्या पहिल्या चॅनलमध्ये सगळं होतं, मी जेवढं करायची तेवढी विकायची पण, फोन नंबर पण टाकलेला होता. पण आता मी काही विकणार पण नाही आणि फोन नंबर पण नाही टाकत आहे. आहे तेवढ्यातच समाधानी समजायचं. रामकृष्ण हरी. करा कमेंट, कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा.
तिला.